आज आपल्याला सांगितलं पाहिजे, आपण ही जी पाईपलाईन टाकतोय, तुमच्या शेतीपर्यंत जी पाईपलाईन चालली आहे ती किती मोठी पाईपलाईन आहे माहिती आहे? सातशे अठ्ठावीस किलोमीटरची पाईपलाईन आहे. म्हणजे नागपूरपासनं तर मुंबईपर्यंत जेवढं अंतर आहे तेवढ्या अंतराची पाईपलाईन केवळ शिंदखेडा तालुक्यामध्ये आपण त्या ठिकाणी टाकतो आहोत की ज्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या शेतीपर्यंत हे पाणी या ठिकाणी पोहोचणार आहे. आणि जयकुमार भाऊ म्हणाले खरं आहे, मध्यंतरीचे दोन वर्ष वाया गेले नसते तर आज भूमिपूजनाला आलो नसतो, उद्घाटनाकरता आलो असतो. पण आता काळजी करू नका, यापुढे देखील आता जवळपास पाच हजार तीनशे तीस कोटी रुपये सुधारित प्रशासकीय मान्यता या ठिकाणी आपण दिलेली आहे आणि त्यामुळे कुठेही पाणी या ठिकाणी पैसा कमी पडणार नाही, हा आमचा आपल्याला खऱ्या अर्थानं पूर्णपणे शब्द आहे. आज आपण पाहू शकतो या खानदेशामध्ये आणि या आमच्या उत्तर महाराष्ट्रामध्ये Dhule आणि नंदुरबारला आपण बावीस उपसा सिंचन योजनाला एकशे पंधरा कोटी रुपये दिले. प्रकाशा बुराई उपसा सिंचन योजनेला सातशे चौऱ्याण्णव कोटी रुपये दिले. याच्यामध्ये Dhule आणि नंदुरबार दोन्हीकडचे आपले शेतकरी त्यांना फायदा होणार आहे. अनेर मध्यम प्रकल्पाला अमरीश भाई सत्तावीस कोटी रुपये आपण त्या ठिकाणी दिले. त्यानंतर बुराई नदीवरील वाडी शेवाडी प्रकल्पाला तीनशे शहाऐंशी कोटी रुपये आपण त्या ठिकाणी दिले. आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी आपण अक्कलपाड्याचं जे सांगितलेलं आहे, अक्कलपाडा प्रकल्प Dhule जिल्ह्यामध्ये विशेषतः Dhule शहराकरता आपण पिण्याच्या पाण्याची योजना त्याच्यावर केली, सिंचनाच्या योजना आहेत, पण तो पासष्ट टक्केच भरता येतो. शंभर टक्के भरला तर सबमर्जन्समुळे नुकसान होतं. त्याच्या संदर्भात सबमर्जन्सचा एरिया एक्वायर करून शंभर टक्के अक्कलपाडा प्रकल्प कसा भरता येईल याची योजना देखील आपण खऱ्या अर्थानं या ठिकाणी तयार केलेली आहे. आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात आज आपल्या सर्वांना हा फायदा होणार आहे. एवढंच नाही तर या उत्तर महाराष्ट्रामध्ये नार पार गिरणासारखा प्रकल्प की ज्या प्रकल्पाच्या माध्यमातून नाशिक असेल, जळगाव असेल, इथलाही प्रश्न सुटणार आहे. दहा टीएमसी पाणी जे वाहून जात होतं, गुजरातमध्ये जात होतं, ते अडवून आपल्या महाराष्ट्रातल्या आमच्या उत्तर महाराष्ट्राला देण्याचा निर्णय हा आपण या ठिकाणी घेतला. हे याकरता सांगतो की जे लोक आज तोंड वर करून तुमच्याकडे येतात त्यांना विचारा, हे महायुतीचे लोक पाच सात वर्षात जे निर्णय करून इम्प्लिमेंट करून दाखवू शकतात ते पन्नास वर्ष तुम्हाला का जमलं नाही? तुम्ही का शेतकऱ्यांच्या हक्काचं पाणी अडवलं नाही? ज्या शेतकऱ्याला दुष्काळ मुक्त करता येत होतं त्या शेतकऱ्याला तुम्ही दुष्काळ मुक्त का केलं नाही, हे देखील या ठिकाणी खऱ्या अर्थानं विचारलं पाहिजे.